नाना पटोले मराठ्यांच्या विरोधात, ओबीसीतून आरक्षण देण्याला केला विरोध. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मराठा आरक्षणासाठी jarange patil सातत्याने उपोषण करत आहेत. आता त्यांनी शांतता रॅलीही सुरू केली. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायची मागणी जरांगे यांनी केली. कुणबी प्रमाणपत्र देण्यावरूनही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये बराच वाद प्रतिवाद पाहायला मिळतोय. जरांगे यांनी ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केल्यावर त्याला भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांचा विरोध. मात्र मविआमधल्या काही नेत्यांनी याला समर्थन दर्शवलं होतं. नाना पटोलेंनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध केलाय. यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत हे आता महाराष्ट्राला कळलंच असेल. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मतं मिळवली आणि आता हे मराठा आणि ओबीसी असं दोन्ही समाजाची दिशाभूल करत आहेत. आमचं सरकार आल्यावर आरक्षण देऊ असं एकीकडे विरोधक म्हणतात, मात्र दुसरीकडे कुणबी प्रमाणपत्र द्यायला विरोध देखील करतात. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हवे की नको हे मविआवाल्यांनी एकदा जाहीर करावेच. नाना पटोले म्हणतात कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका. मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल करतायत. विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी समाजाचे आरक्षण गेले, हीच यांची नियत आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर मराठा मतांवर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, अमर काळे हे खासदार मात्र यावर मौन आहेत. आता कुठे गेले तुमचे नेते? बंटी पाटील, विश्वजित कदम, तुम्ही स्वतःला मराठा नेते म्हणताना इतर सगळ्या प्रश्नांवर बोलायला जमतं, मग तुमच्या पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार ते एकदा सांगा. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.